गोंदिया जिल्ह्याच्या सालेकसा तालुक्यातील गोर्रे गावाजवळील एका कालव्यात आंघोळ करण्याकरिता गेलेले दोन तरुण पाण्याच्या प्रवाहात वाहून गेल्याची घटना घडली होती. याची माहिती प्रशासनाला मिळाल्यानंतर या दोनही तरुणांचा शोध कार्य सुरू होता. दरम्यान घटनेपासून शंभर मीटर अंतरावर या दोनही तरुणांचे मृतदेह शोध पथकाला गवसले. प्रशांत पटले वय एकवीस आणि प्रतीक बिसेन वय एकवीस दोघेही राहणार गोर्रे असे मृतक तरुणांची नावे आहेत. प्रशांत आणि प्रतीक दोघेही मित्र असून ते गावालगत असलेल्या कालव्यामध्ये आंघोळीसाठी गेले होते. मात्र पाण्याचा प्रवाह जास्त असल्याने दोघेही या प्रवाहात वाहून गेले. यातच त्यांचा मृत्यू झाला. दोन्ही मृतदेह कालव्याबाहेर काढून शवविच्छेदनासाठी सालेकसा येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये पाठविण्यात आले आहे. गाव माझा न्यूज करिता राधाकिसन चुटे, गोंदिया.